नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आपल्या आयुष्यात खूप लोक असतात. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, माहेरचे लोक, सासरचे लोक, ऑफिसमधील लोक, शेजारी पाजारी असे बरेच. प्रत्येकाच्या मनात आपलं असं वेगळे स्थान असतं आणि आपल्या मनात त्यांची एक वेगळी जागा असते, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. पण आपल्या आजूबाजूला असेही लोक असतात ज्यांच्याशी आपलं कधीच पटत नाही, आपण पटवून घेण्याचा प्रयत्न केला तरी पण, किंवा काही लोकांना आपण आवडतच नाहीत. यामध्ये आपल्या जवळच्या लोकांचा सुद्धा समावेश असतो. अशी लोक सम असतात जे सतत आपला तिरस्कार करतात किंवा आपल्याला कधीच किंमत देत नाहीत. त्याला काही कारणही असतील, काही गैरसमज असतील. अशा वेळी त्यांच्याशी कसं वागायचं हेच समजत नाही. मला वाटतं त्या लोकांचं तसं वागण्याचं कारण समजून घेण्याची गरज आहे. आधी त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे की त्यांच्या दृष्टिकोनातून आपण कुठे चुकलो का, आणि मग आपली बाजू स्पष्ट करून सांगितली गेली पाहिजे. थोडक्यात काय तर समोरासमोर बसून चर्चा केली पाहिजे आणि गैरसमज दूर केले पाहिजे. असं करून जर अडचण संपली तर उत्तमच. संवाद साधणं हा एक उत्तम मार्ग आहे, यात शंका नाही. पण तरीही काही लोक आपल्याला किंमत देत नाहीत. मत्सर, द्वेष, तिरस्कार, वाईट वृत्ती हे काही त्याच्या मागची कारणे आहेत. अशा वेळी नक्की काय करावे? नंबर एक, दुर्लक्ष करा. हा यावरचा एक मार्ग आहे. प्रयत्न करूनही जर समोरची व्यक्ती आपल्याला शून्य किंमत देत असेल तर अशा वेळी असं का होतं याचा सतत विचार करत बसून त्रास वाढवण्यापेक्षा त्या व्यक्तीचा वागण्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलेलेच उत्तम. नंबर दोन, जसाचं तसं. कधी कधी खूप सरळ आणि प्रामाणिक वागण्याचं लोक गैरफायदा घेतात किंवा ही व्यक्ती आपलं काहीच वाकडं करू शकत नाही असं समजतात. अशा वेळी त्यांना कृतीतून किंवा बोलण्यातून दाखवून देणे गरजेचे ठरतं की आपणही त्यांच्या वागण्याचा उत्तर देऊ शकतो. मग ते आपल्यासोबत वागताना दहा वेळा विचार करतील. नंबर तीन, स्वतःपेक्षा काहीही महत्त्वाचा नाही. बरेचदा आपली म्हणणारी माणसं आपली शून्य किंमत ठरवून मोकळे होतात. अशा वेळी धक्का बसतो, मनस्ताप होतो आणि गोष्टी पूर्ववत होण्यासाठी खूप प्रयत्न करतो. आपण पण स्वतःचं अस्तित्व, मान, स्वाभिमान आणि तुम्ही स्वतः यापेक्षा बाकी काहीच महत्त्वाचं नाही अशा लोकांसाठी वेळ वाया घालू नका ज्याला तुमची किंमतच नाही.
नंबर चार, माणसं ओळखायला शिका. कधी कधी एखाद्याला ओळखायला एक क्षण पुरेसा असतो, तर कधी कधी एखाद्या व्यक्तीसोबत पूर्ण आयुष्य घालवलं तरीही तो कळत नाही. एखाद्या कोड्यासारखं ज्या लोकांना तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांनी, तुमच्या असण्या नसण्याने काहीच फरक पडत नाही, त्या माणसाच्या वागण्याचा विचार करण्याची आपल्यालाही काहीच गरज नाही. कधीकधी असं होतं की या लोकांशी आपल्या नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने संबंध येतो, पण तो तेवढा पुरताच मर्यादित ठेवायचा, त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होऊ द्यायचा नाही. आपल्याला हवी ती प्रत्येक गोष्ट, घटना आपल्या मनासारखी घडतेच असं नाही ना. तडजोड ही प्रत्येकालाच करावी लागते, मग ती कधीकधी माणसाचा वागण्याची पण असू शकते. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला, प्रत्येक दिवसाला सामोरे जाण्याची तयारी ठेवावीच लागते. कोणी आपल्याशी कसं वागावं ह्या ज्याच्या त्याचा प्रश्न आहे. ते आपल्या मनाप्रमाणे, अपेक्षेप्रमाणे कसं असेल तेव्हा त्यांचं वागणं त्यांच्यापाशी आणि आपलं आपल्यापाशी, जे जसं आहे त्याचा स्वीकार करायचा आणि समाधानी राहायचं, बरोबर ना? मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.